महाराष्ट्रामध्ये पाठीमागील आठवड्यामध्ये किंवा येत्या 1-2 दिवसापासून वारे व पाऊस बऱ्याच ठिकाणी झालेला आहे आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी ऊन जास्त पडल्यामुळे खूप साऱ्या प्लॉटमध्ये तेलकट आलेलं आहे. आता बरेच शेतकऱ्यांचे फोन येतात किंवा मेसेज येतात की आतापर्यंत प्लॉट व्यवस्थित होता पण पाऊस पडल्यामुळे प्लॉटमध्ये तेलकट आलेला आहे. आणि दुसरी एक समस्या अशी आहे की प्लॉट सेटिंग अवस्थेत बरेचसे आहेत आणि त्या देखील प्लॉटमध्ये पुरेसे न्यूट्रिशन प्रोव्हाइड किंवा व्यवस्थित वातावरण न मिळाल्यामुळे देखील ड्रॉपिंग होत आहे. तर या सर्व गोष्टींवर एकंदरीत विचार करून आपल्या प्लॉटचे आपण नियोजन कसे करायला पाहिजे हेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या dalimb vyavasthapan या यूट्यूब चॅनलमध्ये. सर्वप्रथम आपण फवारणी नियोजन आपलं कसं असायला पाहिजे, त्याच्यानंतर आपण खत नियोजन फर्टिलायझेशन मॅनेजमेंट आपण कसं करायला पाहिजे आणि त्यानंतर आपण पाणी नियोजन आपलं कसं असायला पाहिजे, या तिन्ही मुद्द्यांवर व्यवस्थित आपण चर्चा करणार आहोत. तर सर्वप्रथम आपण त्यातील फवारणी नियोजन आपण कसं असायला पाहिजे, त्यातील स्टार्टिंग म्हणजे पहिला जो फवारणी जी आहे ती तुम्ही मायक्रोशिल्डची घ्यायची आहे. ही जी फवारणी आहे ती तुमचा प्लॉट कोणत्याही अवस्थेमध्ये असू द्यात, तुम्ही ते फवारणी करायची आहे, जेणेकरून प्लॉटमध्ये जे काही वातावरण तेलकटचं आहे किंवा तेलकट आलेलं आहे ते काही प्रमाणामध्ये थांबेल. तर ह्या फवारणीमध्ये तुम्ही स्टिकर घ्यायची नाही आणि शक्यतो ही फवारणी उन्हाच्या अगोदर एकतर मग सकाळी घ्या किंवा संध्याकाळच्या टायमिंगला जर वातावरण व्यवस्थित असेल तर तुम्ही ही फवारणी घ्यायची आहे. त्याच्या एक ठीक 4 दिवसांनी तुम्ही स्कोर कवचची एक फवारणी घ्यायची आहे. जे प्लॉट सेटिंग अवस्थेमध्ये आहेत त्यांनी रोको प्लस डेलिगेटची फवारणी घ्यायची आहे आणि जे प्लॉट सेटिंग पूर्ण झालेले आहे त्या प्लॉटमध्ये तुम्ही स्कोर प्लस कवचची एक फवारणी घ्यायची आहे. स्कोर जे आहे ते 0.5ने आणि प्लस त्याच्यामध्ये कवच जे आहे ते तुम्ही एकने घ्यायचं आहे. आणि मगाशीच म्हटलं मी की जे प्लॉट सेटिंग अवस्था सुरू आहे किंवा ड्रॉपिंग वगैरे जर होत असेल तर त्या प्लॉटमध्ये तुम्ही रोको प्लस डेलिगेटची फवारणी घ्यायची आहे किंवा कस्टोडिया प्लस सिलिकॉन फवारणी घ्यायची आहे. मी जी काही सांगतो ती व्यवस्थित लक्षात घ्या. आपण एकंदरीत फवारणी नियोजन किंवा फवारणी आपण 3 स्प्रे आपण सांगितलेलं आहे. त्यानंतर आपलं महत्त्वाची गोष्ट की याच सिच्युएशनमध्ये आपलं ड्रीपमधून आपण खतांचं नियोजन आपण कसं असायला पाहिजे, कारण हे देखील खूप महत्त्वाचं आहे. त्यासाठी तुम्ही स्टार्टिंगला काय करा की मुळी व्यवस्थित चालू आहे का किंवा आपल्या प्लॉटमध्ये निमॅटोड आहे का हे एकदा चेक करा. मुळी व्यवस्थित चालणं खूप गरजेचं आहे. त्याच्यासाठी तुम्ही विगर जे की गोदरेजचं तुम्हाला मिळेल ते देखील तुम्ही 1 एकरसाठी 250 ग्रॅम या पद्धतीने तुम्ही सोडू शकता. त्याचा रिझल्ट खूप छान आहे, मुळी खूप व्यवस्थित चालते. ते नाही मिळालं तर त्याला ऑप्शनला तुम्ही ह्युमिक ॲसिड जे की 12% लिक्विड फॉर्ममध्ये मिळेल ते 1 लिटर प्लस त्याच्यामध्ये गूळ जे आहे ते 2 किलो, या दोन्हीपैकी तुम्ही एक ड्रिपमधून सोडायचं आहे. त्याच्यानंतर ठीक एक 3 ते 4 दिवसांनी जे की तुमचं जमिनीच्या गुणवत्तेनुसार पाणी कसं नियोजन आहे त्यानुसार एक पाणी ॲड करून पुढच्या पाण्याला तुम्ही 0-60-20 प्रति 1 एकरसाठी तुम्ही 3 ते 3.5 किलो सोडायचं आहे.
जे प्लॉट्स आता सेटिंग अवस्थेमध्ये सुरू आहे तिथे ते थोडीशी ड्रॉपिंग वगैरे जर जाणवत असेल तर तिथं तुम्ही कॅल्शियम आहे ते तुम्ही प्लस बोरॉन सोडायचं आहे. कॅल्शियम हे तुम्ही ऑक्साईड फॉर्ममधले देखील सोडू शकता किंवा चिलेटेड फॉर्ममधले देखील सोडू शकता. चिलेटेड फॉर्ममध्ये असेल तर तुम्ही प्रति एक एकरसाठी 750 ग्रॅम प्लस बोरॉन जे आहे ते 500 ग्रॅम एकत्रित करून तुम्ही सोडायचं आहे. आणि जे प्लॉट सेटिंग झालेले आहेत त्यांनी 0-60-20 3 ते 3.5 किलो सोडायचं आहे. त्यानंतर ठीक 1 किंवा 2 पाणी ॲड करून मिलाज जे की मायक्रोन्यूट्रिएंट आहे ते तुम्ही सोडायचं आहे. मी तर एक बरेच शेतकरी मिलांच्या बाबतीत थोडंसं कन्फ्युजन आहे. जर तुम्हाला मायक्रोन्यूट्रिएंट तुमच्या भागामध्ये व्यवस्थित किंवा खात्रीशीर एखादं दुसरं मिळत असेल, जे की मिलाज नसून दुसरं मिळत असेल तर तुम्ही ते देखील यूज करू शकताय. आता हे आपण ड्रिपमधलं शेड्यूल्स कसं असायला पाहिजे हे आपण सांगितलं आहे. तिसरा मुद्दा असा की आपण पाणी नियोजन आपण याच वातावरणामध्ये किंवा तेलकटच्या वातावरणामध्ये असल्यामुळे आपण पाणी नियोजन आपलं कसं असलं पाहिजे. तर जे प्लॉट्समध्ये तेलकट आलेलं आहे किंवा आहे त्या प्लॉटमध्ये पाणी हे आहे ते कमी ठेवायचं आहे. त्यात देखील मी आणखीन एखादी थोडीशी एक हिंट देतो. साधारणपणे जर 400 झाडांचा प्लॉट असेल आणि 10 ते 15 झाडांवर जर तेलकट असेल तर पूर्णपणे तुम्ही त्या 10 ते 15 झाडांचं पाणी बंद ठेवायचं आहे. बाकीच्या इतर झाडांना जे पाणी आहे ते थोडंसं कमीच ठेवायचं आहे, जे की थोडंसं वातावरण चेंज झाल्यानंतर तुम्ही त्या त्या वातावरणाच्या ह्याच्यानुसार तुम्ही वाढवू शकताय. दुसरी गोष्ट, जे प्लॉट सेटिंग अवस्थेमध्ये आहेत त्यांनी वापसा पाहून पाणी द्यायचं आहे. वापसा पाहून म्हणजे वातावरणाचा देखील त्यात तुम्ही अंदाज घेऊन पाणी सोडायचं आहे. एकंदरीत फवारणी नियोजन किंवा ड्रिपमधून कसं नियोजन असायला पाहिजे, पाणी नियोजन, हे आपण 3 पॉईंट या व्हिडिओमध्ये कव्हर केलेले आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. चॅनलवर कोणी नवीन असेल तर त्यांनी आजच आपलं चॅनल सबस्क्राईब करायचं आहे व इतर डाळिंब उत्पादक शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. ज्या डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांना आपल्या dalimb vyavasthapan टीमकडून प्रॉपरली व्यवस्थित मॅनेजमेंट हवं असेल किंवा नियोजन हवं असेल त्यांनी स्क्रीनवर जो नंबर दिसतोय त्याच्यावरती व्हॉट्सअप मेसेज करून प्लॉट रजिस्टर करा. अगदी माफक फीमध्ये आपण ते नियोजन त्यांना प्रोव्हाइड करतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.